Karanja शहरातून शेकडो मुस्लिम बांधव पवित्र हज यात्रेसाठी रवाना. सामाजिक कार्यकर्तेसह विविध पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी घेतल्या भेटी. जगातून मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने अरबस्थानमधील पवित्र स्थान मक्का मदिना येथे हज करण्यासाठी जातात. इस्लाम धर्मातील पाचवे कर्तव्य म्हणजे हज आहे. मुस्लिम बांधव आयुष्यभर हज यात्रेसाठी प्रार्थना करतात. नशिबाने मोजक्या लोकांची प्रार्थना मंजूर होते, असे मुस्लिम समाजातील लोकांचे म्हणणे आहे. दरवर्षी भारतातून लाखो मुस्लिम बांधव पवित्र हज यात्रेसाठी जातात. यावर्षी washim जिल्ह्यातील Karanja lad शहरातून शेकडो हाजी दिनांक 20/5/2024ला सायंकाळी 9 वाजता शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणातून हज यात्रेसाठी रवाना झाले. यावेळी त्यांना भेटण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी हजारो नागरिक जमा झाले होते. यावेळी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस देवानंद पवार, ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमचे Karanja शहर अध्यक्ष नसरुद्दीन खतीब, समाजसेवक शेख वहीद शेख लाल, समाजसेवक हुसेन भाई बंदूकवाले, नॅशनल स्पेअर पार्टचे संचालक सय्यद इर्शाद, काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष अमीर पठाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष रौफ मामू, अक्रम रेगीवाले, युसुफभाई जट्टावाले, प्राध्यापक स्वप्नील तायडे, प्राध्यापक मोहसिन अली, पत्रकार शकील खान, पत्रकार साजिद भाई, पत्रकार शहजाद अहमद, सामाजिक कार्यकर्ते अजमत भाई यांच्यासह हजारो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.